नांदगाव तालुक्यातील मांडवड येथे सालाबादप्रमाणे महाराष्ट्राचे कुलदैवत श्री खंडेराव महाराज यात्रा उत्सव उत्साहात साजरा करण्यात आला. या ठिकाणी 7 दिवस यात्रा उत्सव असतो. याप्रसंगी महाराष्ट्रातील नावाजलेले गोंधळ फडांनी हजेरी लावली. चंपाषष्ठीच्या दिवशी देवाच्या काठीची मिरवणूक संपूर्ण मांडवड गावामधून काढण्यात आली. यावेळी भंडाऱ्याचे उधळण करत येळकोट येळकोट जयमल्हार घोषणा देत सवाद्य मिरवणूक काढण्यात आली. या यात्रेचे प्रमुख आकर्षण म्हणजे 12 गाड्या ओढण्यात आल्या. या उत्सवास पंचक्रोशीतील हजारो भाविकांनी हजेरी लावून वांग्याचे भरीत आणि बाजरीची भाकरी नैवेद्य देऊन तळी भरून दर्शन घेतले. प्रतिनिधी किरण काळे, PrabandhBhumi Maharashtra news, Nandgaon.